नमस्कार मंडळी, मागील काही दिवसापासून वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली ओळख झालेलीच आहे, त्यामुळे आता नव्याने ओळख करून द्यायची काही तेवढी मला गरज भासत नाही. तर आज आपण विद्यार्थी व पालक मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर तुमचे परत एकदा नव्यानं स्वागत. मंडळी, आज आपण ज्या विषयावर सविस्तर माहिती पाहणार आहोत त्या विषयाचं नाव आहे दुर्लक्ष. तर दुर्लक्ष म्हणजे काय आणि दुर्लक्ष केल्यामुळे कोणकोणत्या समस्या निर्माण होतात आणि दुर्लक्षाचे परिणाम काय होतात या संदर्भातली माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार. मंडळी, विद्यार्थी असो वा पालक, प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या येणाऱ्या घटनांकडं आपण जर दुर्लक्ष केलं तर कालांतरानं त्या छोट्या छोट्या दुर्लक्षाचे परिणाम मोठ्या संकटात होतात आणि आपल्याला वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. तेव्हा नेमकं दुर्लक्ष म्हणजे काय? तर दुर्लक्ष म्हणजे एखाद्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक वा नकळत लक्ष न देणे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये निग्लन्स असं म्हणतो. मग त्या बाबतीमध्ये अभ्यास असो, आरोग्य असो, व्यक्तीच्या बाबतीमध्ये नाती असो, वेळ असो अथवा संधी असो, याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे भविष्यातील समस्यांना सामोरं जाणे. विद्यार्थ्यांनी जर अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं तर त्या ठिकाणी त्यांना गुण कमी मिळते आणि पालकांनी जर मुलांच्या स्वभावाकडं, त्यांच्या राहणीमानाकडं, त्यांच्या बोलण्याकडं, वर्तनाकडं जर दुर्लक्ष केलं तर भविष्यात त्यांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतं. विद्यार्थ्याच्या जीवनातील दुर्लक्षाचे परिणाम जर आपण पाहायचं म्हटलं तर अभ्यासातील केलेले दुर्लक्ष सातत्यानं, त्यामुळं जर दुर्लक्ष करत राहिलो आपण तर विद्यार्थ्याचे अभ्यासातील सातत्य कमी होते. त्याचा परिणाम असा होतो की त्याला मार्क्स कमी मिळतात, विद्यार्थ्याचा आत्मविश्वास घटतो आणि काम न करण्याची सवय त्यांच्या अंगात लागते. छोट्या छोट्या कारणामुळं कामासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणं किंवा कामाला चालढकल करणं, खोटेपणाने बोलणे या सवयी मुलांना जडतात. त्याचबरोबर जर त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर मुलं नको त्यावेळी झोपतात, नको त्यावेळी उठतात, रात्र रात्रभर स्क्रीनवर जागरणं करतात, यामुळे त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. मग आज ही गोष्ट छोटी जरी वाटली तर विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये अभ्यासाकडे लक्ष द्यावं वाटत नाही किंवा एकाग्रतेने वाचनाची सवय विद्यार्थ्यांना लागणं अवघड होऊन जातं. आज आपण प्रत्येक घरात पाहतो की लहान मुलं साठी त्रास नको किंवा बोलण्यासाठी अडथळा नको म्हणून पालक मंडळी मुलांकडे मोबाईल सोपवून शांत बसतात. याचा परिणाम असा होतो की आजची छोटी गोष्ट भविष्यात ती त्यांची सवय बनत चाललेली आहे आणि पाचवी सहावीचे विद्यार्थी जीवनातील बराच असा वेळ, सांगायचं तात्पर्य की दिवसातील बराच असा वेळ मोबाईलवर घालवतात आणि यामुळं त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. अभ्यासाकडे दुर्लक्ष झाल्यामुळं गुण कमी मिळतात. त्याचबरोबर पालकांची अशी अपेक्षा असते की आपण विद्यार्थ्यांना सगळं काही द्यायलो, मग यांना मार्क्स कमी कसे आले? त्याचं सगळ्या गोष्टींचं कारण त्याच्या दुर्लक्षाच्या मुळाशी आहे. आरोग्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं, मुलं आहारामध्ये ठराविकच गोष्टी खातात, सर्व पदार्थ आहारामध्ये सेवन केले जात नाहीत, यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. चिडचिड होते, अभ्यासात लक्ष न लागणे, समुपचारानं कोणतीही गोष्ट समजून न घेणे, या सर्व वृत्ती हळूहळू त्यांच्यामध्ये विकसित होतात. एवढंच नाही तर भविष्यातील संधीसुद्धा या दुर्लक्षामुळं विद्यार्थ्यांच्या जीवनातली गमावली जाऊ शकते. कारण सध्याच्या जीवनामध्ये पालकांना खूप मेहनत किंवा नोकरीनिमित्त बाहेर जावं लागतं. यावेळेस आईवडिलांचं मुलांकडे दुर्लक्ष होतं आणि दुर्लक्ष झाल्यामुळं आपला मुलगा कुणाच्या संगतीमध्ये आहे, त्याची मित्रमंडळी कशी आहे, तो शाळेतला वेळ कसा घालवतो. आजचं दुर्लक्ष ही छोटी वाटणारी गोष्ट जरी असली तरी तिचे परिणाम आयुष्यभर सोबत राहत असतात. विद्यार्थी व पालक दोघांनी एकमेकाच्या जबाबदाऱ्या समजून घ्यायला पाहिजेत. त्याचबरोबर आपण वेळेत विद्यार्थ्यांना जर जागरूक केलो आणि आपणही जागरूक झालो तर मुलामधील संवाद वाढवला पाहिजे. मुलांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली पाहिजे. मुलांचं यश, आनंद या सर्व गोष्टी पालकासाठी सकारात्मक परिणाम दाखवत असतात. म्हणून जर मुलांकडे एखादी छोट्या मोठ्या गोष्टीमुळे आपलं जर दुर्लक्ष झालं तर त्याला वेळीच सावधानतेनं ती बाब त्यांच्या लक्षात आणून दिली पाहिजे, जेणेकरून की मुलांना चांगल्या सवयी लागतील. मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसोबत परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.